नमस्कार. आज खूप विशेष गोष्ट सांगणार आहे. त्यासाठी मोबाईल नजरेआड करू नका. माझं नाव डॉक्टर खुशबू. आईची सर्वात मोठी चिंता असते ती ही की बाळाला कधी काय खायला प्यायला द्यायचं आहे. ती चिंता आज मी दूर करणार आहे. स्तनपान आई आणि बाळ दोघांच्या आरोग्यासाठी गुणकारी आहे. 6 महिन्यांपर्यंत आपल्या बाळाला फक्त स्तनपान केलं पाहिजे. 6 महिन्यांनंतर ते 2 वर्षांचं बाळ होईपर्यंत स्तनपानासोबत घरात शिजलेलं पौष्टिक अन्नसुद्धा खायला द्या. 2 वर्षांपर्यंत बाळाला स्तनपान केल्याचे खूप फायदे होतात, जसं की यामुळे तुमच्या बाळाला खोकला, सर्दी, अतिसार आणि निमोनिया ह्यासारख्या आजारांपासून लढण्याची ताकद मिळते. बाळाला मधुमेह म्हणजे डायबिटीज, लठ्ठपणा आणि कोलेस्ट्रॉल होण्याची भीती कमी होते. बाळाचा मानसिक विकास चांगल्या पद्धतीने होतो. आईचं दूध सहज पचतं, त्यामुळे बाळाच्या विकासासाठी आवश्यक असणारी सगळी पोषक तत्व सहजपणे मिळतात. ही तर गोष्ट झाली बाळासाठी. आता स्तनपान केल्याने आईला कोणते कोणते फायदे होतात ते सांगते. स्तनपानामुळे गर्भाशयाचा कॅन्सर, स्तन कॅन्सर, हृदयविकार आणि मधुमेह म्हणजे डायबिटीज होण्याची भीती कमी होते. यामुळे आईच्या स्तनात दुधाच्या गाठी होत नाहीत. आईचं बाळाशी अधिक घट्ट नातं विणलं जातं. अजून एक फायदा म्हणजे गरोदरपणात आईचं वजन वाढतं. स्तनपान केल्यामुळे आईच्या शरीरातील सगळी ऊर्जा खर्च होऊन जाते आणि म्हणूनच स्तनपान केल्यामुळे वाढलेलं वजन कमी होण्यास मदत होते. लक्षात ठेवा, बाळ 6 महिन्यांचं झालं की वरचं अन्न त्याच्या विकासासाठी खूप महत्त्वाचं आहे. शक्य असल्यास 2 वर्षांपर्यंत दिवसातून 2 ते 3 वेळा बाळाला जेव्हा पाहिजे तेव्हा स्तनपान करा. असं नाहीये की बाळ 6 महिन्यांचं झाल्यावर स्तनपान करायच्या नादात त्याला जेवण भरलंच नाही, असं अजिबात करू नका. आधी जेवण, नंतर आईचं दूध. स्तनपानाच्या फायद्यांविषयी जाणून घेण्यासाठी आशा किंवा ANM दीदीसोबत संपर्क साधा. पुन्हा येईन अशीच कामाची गोष्ट सांगायला. तोपर्यंत हा व्हिडिओ बघत रहा आणि जे सांगितलं आहे ते करत रहा. नमस्कार.